मित्रांनो आत्ता Jyotiba Mandir कोल्हापूरमध्ये आहे आपण.
दख्खनचा राजा, लाखो कुटुंबांचा कुलस्वामी आणि भक्तांच्या हाकेला धावून येणारा देव जोतिबा म्हणजे केवळ एक देवस्थान नाही, तो आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेला आशेचा आधार.
येऊ ना. वा, छान छान.
केदारनाथ म्हणून ओळखला जाणारा दख्खनचा राजा. घरात सुखदुःख काहीही असो, पहिली आठवण होते जोतिबा रायाची.
जोतिबाच्या नावानं भले अरे वा. हो आलो देवा घेऊन मणी भोळा भावर,
देवा गोड माझी मानून घे, नाही मोठ मागन नाही खुळी यावर, बापावानी माया तू लेकराला दे, डोई तुझ्या पायावर मुखी तुझ नावर, चांग भल र देवा चांग भल र. इथं येणारी प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, पण श्रद्धा मात्र एकच असते.
ज्योतिबा, खंडोबा, कालभैरीनाथ हे देवीचे पाच भावंड होते. त्याच्या पाच भावंडामध्ये सिद्धनाथ पडतो. मग ह्या भा- भावंडाची भेट होते. देवीची रांडव पौर्णिमा आली की देवीची भेट होते आणि मग देवी रांडव पौर्णिमेला जाते, माहेरवास घेऊन जाते. चार तारखेला तिची जत्रा आहे.
छान सजवल्या तुमच्यासारखीच तिला पण, हा?
Thanks
अरे वा, ज्योतिबाच्या नावानं
चांग भलं.
जात, धर्म, ओळख काहीच महत्वाचं राहत नाही. जोतिबा रायाच्या दारी सगळे समान. लग्नानंतर जोतिबा रायाचं दर्शन घेणं ही केवळ एक परंपरा नाही, तर आयुष्याच्या नवीन प्रवासासाठी मागितलेला आशीर्वाद आहे.
ये घे, कुठून आलाय सांग बघू.
मी खानापूरवरून आलो आहे.
खानापूर?
हां.
जे पंढरपूर रोडला आहे ते?
हो, बरोबर.
होय का? मग हा जोतिबा कुलस्वामी तुमचा पण?
अ, ज्योतिबा ॲक्च्युली माझा कुलस्वामी नाही माझा पालीचा खंडोबा कुलस्वामी आहे.
होय का?
पण मी येता येता म्हटलं ख- ज्योतिबाचं पण दर्शन करावं.
वा, बघ तुझं दर्शन चांगलं झालं आणि तुझी मुलाखत पण झाली.
नक्की नक्की.
कधी लग्न झाले?
सत्तावीस नोव्हेंबरला.
होय का? अरे वा छान. काय म्हणताय, नाव काय त्यांचं?
आशा.
होय का? दोघं नाव घेताय का?
अ,
घे बघू ज्योतिबाच्या दारात नाव.
आता नाव अ, भाजीत भाजी प्रीतीची आशा माझ्या प्रीतीची.
अरे वा घ्या अशा वहिनी बोला चला.
घे की नाव.
घ्या की दे घ्या माईक दे त्याच्याकडे अहो घ्या.
नाही लाजते तिले.
अहो इथं तुम्हाला आज पुजारीने सांगितलं की येणारच की. स- साधं घ्या की सिंपल एखादं.
नाही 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 लाजते.
काय भाजी चला. आज शनिवार आहे, म्हणावी अशी काही गर्दी नाही. उद्या संडे, रविवारी खूप गर्दी असते इथं. आणि कुळस्वामी आहे त्यामुळं आम्हाला प्रत्येक वर्षी इकडं यावंच लागतं. तर ज्योतिबाच्या नावानं सांग भलं. कसं वाजव.
जर तुम्ही ज्योतिबा रायाचे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि अभिमानाने म्हणा, ज्योतिबा राया आमचाही कुलस्वामी आहे. तर मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.